महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. नाशिकमधील विद्यार्थ्याचा बसचा कराडजवळ अपघात, 20 फूट खड्ड्यात कोसळली, विद्यार्थ्यांसह 45 जण जखमी. कराडमधून मोठी बातमी समोर आली आहे. कराडजवळ नाशिकच्या कॉलेजमधील विद्यार्थ्याची बस 20 फूट खड्ड्यात कोसळली आहे. कराडमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. कराडजवळ नाशिकच्या कॉलेजमधील विद्यार्थ्याची बस 20 फूट खड्ड्यात कोसळली आहे. या बसमध्ये 40 ते 45 विद्यार्थी प्रवास करत होते. या घटनेमध्ये अनेक विद्यार्थी जखमी झाले आहेत. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. पुणे बंगळुरू महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम सुरू आहे. यामुळे सातारा ते कराड दरम्यान अनेक ठिकाणी रस्त्यात वळणे आहेत. अनेक ठिकाणी बॅरिकेड्स आहेत. रस्त्याच्या बाजूने खुदाईचे काम सुरू आहे. यामुळे दररोज अपघात होत आहेत. चालकाचा ताबा सुटून सहलीची बस उड्डाणपुलाचे काम सुरू असलेल्या खड्ड्यात पडून झालेल्या भीषण अपघातात चालकासह 50 विद्यार्थी, 2 शिक्षक, 4 आचारी असे 57 जण जखमी झाले आहेत. जखमींपैकी एक विद्यार्थ्याची प्रकृती चिंताजनक आहे. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर वाठार तालुका कराड गावच्या हद्दीत मंगळवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. अपघातस्थळी एकच कल्लोळ उडाला होता. अपघातस्थळावरून व पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नाशिकमधील PB Patil महाविद्यालयाची बस क्रमांक MH 4 JP 0920 मधून 50 विद्यार्थ्यांसह 2 शिक्षक, 4 आचार्य असे 57 जण नाशिकवरून मालवणला सहलीसाठी गेले होते. सहल आटपून परत नाशिकला परत जात असताना पुणे बेंगलोर महामार्गावर वाठार तालुका कराडगावच्या हद्दीत आले असता सुरक्षिततेचा उपाय नसल्यामुळे चालकाचा ताबा सुटून बस उड्डाणपुलावरून काम सुरू असलेल्या खोल खड्ड्यात कोसळली. या अपघातात चालकासह 50 विद्यार्थी, 2 शिक्षक, 4 आचारी असे 57 जण जखमी झाले आहेत. जखमींपैकी एका विद्यार्थ्याची प्रकृती चिंताजनक आहे. अपघात होताच अपघातस्थळी एकच गोंधळ उडाला होता. वाठार तालुका कराडगावच्या ग्रामस्थांनी अपघातस्थळी धाव घेतली. अपघाताची माहिती पोलिसांसह महामार्ग पोलीस व देखभाल विभागाला दिली. अपघाताची माहिती मिळताच कराड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, प्रशांत जाधव यांच्यासह पोलीस कर्मचारी तातडीने अपघातस्थळी दाखल झाले. ग्रामस्थांच्या मदतीने अपघातग्रस्त विद्यार्थ्यांना येथील कृष्णा रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमी विद्यार्थ्यांपैकी सुमारे 40 जणांना रुग्णालयात भरती करून घेण्यात आले, तर उर्वरित विद्यार्थ्यांवर प्राथमिक उपचार करण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कराड, सातारा.